गोरगरीब जनतेला साखर वाटपाचा हेतू स्वच्छ आहे. या साखर वाटपातून 22 जानेवारीला अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचे मंदिर उभारले जाणार आहे. त्या कार्यक्रमांमध्ये संपूर्ण जगाचा सहभाग राहणार असून या साखर आणि डाळीच्या माध्यमातून महिला भगिनींनी 22 जानेवारीला दिवाळी साजरी करायची आहे आणि त्यावेळी या साखर आणि डाळीपासून बनवलेले लाडू आपण अयोध्येला प्रसाद म्हणून घेऊन जाणार आहोत. सध्या कोणत्याही निवडणुका नाहीत, त्यामुळे या साखर वाटपाचा कुणीही राजकीय अर्थ लावू नये. मात्र आमच्या साखर वाटपामुळे जे इतरांना कधी चहा पाजू शकत नाहीत अशा विरोधकांची मात्र साखर वाढली असल्याची टीका खासदार सुजय विखे पाटील यांनी केली आहे. करंजी तालुका पाथर्डी येथे ग्रामपंचायत तसेच खासदार विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या विशेष प्रयत्नातून सुमारे 4.5 कोटी रुपयांचे मंजूर झालेल्या सभामंडप, रस्ते, बचत गटांना धनादेशाचे वाटप अशा विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण माजी मंत्री कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी पार पडले. यावेळी माजी मंत्री कर्डिले म्हणाले, मागील 3 वर्षात जिल्ह्यात रखडलेला विकासाचा अनुशेष भरून काढण्याचे काम 1.5 वर्षात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रामाणिकपणे केले असून वांबोरी चारी टप्पा 2चा प्रश्न आणि कौटुंबिक जबाबदारी म्हणून लवकरच टेंडर काढून मार्गी लावला जाणार आहे. त्याचबरोबर वांबोरी चारी आणि मिरी तिसगाव योजना लवकरच सौर ऊर्जेवर चालण्याचे नियोजन असून या दोन्ही योजना या सौर ऊर्जेवर सुरू झाल्यानंतर कोणालाही पाणीपट्टी भरण्याची गरज भासणार नसल्याचे माजी मंत्री कर्डिले म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, माजी सभापती मिर्झा मनियार, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम आठरे, मिरी तिसगाव नळ योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, मार्केट कमिटी संचालक अजय रक्ताटे, वैभव खलाटे, अरुण रायकर, जिजाबापू लोंढे, सरपंच चारुदत्त वाघ, चेअरमन बंडू पाठक, माजी सरपंच संतोष शिंदे, सुरेश चव्हाण, संभाजी वाघ, डॉक्टर नंदकिशोर नरसाळे, राजेंद्र दगडखैर, रावसाहेब वांढेकर, पृथ्वीराज आठरे, नगरसेवक महेश बोरुडे, माजी सरपंच सुनील साखरे यांच्यासह महिला भगिनी आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. करंजी आणि दगडवाडी येथील उपस्थित सर्व लाभार्थ्यांना साखर आणि डाळीचे वाटप करण्यात आले.
गावातील परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. हा बदल आपण घडवलेला आहे, हा विकास आपण केलेला आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली करंजी गावामध्ये माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये काही ना काहीतरी आपण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आजचा हा कार्यक्रम वेगळ्या महत्वाचा आहे. गेल्या 2 दिवसापासून रिक्षा फिरत होती आहे ज्यांनी आजपर्यंत आपल्या शेजारच्याला चहा सुद्धा पाजला नाही. हे आरोप करणारे ते आहेत ज्यांनी गावाच्या विकासामध्ये 1 रुपयाचं सुद्धा योगदान दिलं नाही आणि म्हणून यांच्या आरोपाला मी मोजत नाही. ही मोहीम आपण का हाती घेतलेली हे सांगण्यासाठी मी तुमच्यामध्ये आलेलो आहे.
आपल्या जीवनामध्ये साखरीचं महत्व प्रत्येकाच्या घरात आहे आणि खास करून.
अनेक वेळेला मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, कार्यक्रम झाले, कार्यक्रम आम्ही पाहिले, परंतु एवढ्या मोठ्या समान त्या ठिकाणी गर्दी आपल्याला कधीच पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं नाही. त्याचं कारणही माहिती आहे का? आता थोड्या वेळानंतरच आपल्याला माहिती आहे का, खासदार साहेब त्यांच्या भाषणामधून आपल्याला सविस्तर सांगतील. आज आपण पाहतो तर जवळजवळ 4.5 कोटी रुपयाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम ज्यांच्या प्रयत्नाने, ज्यांच्या पाठपुराव्याने खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होतोय, असे आपल्या लोकप्रिय दक्षिण भागाचे खासदार सुजय दादा विखे पाटलाच्या माध्यमातून होतोय. आपल्याला सर्वांना माहिती आहे का, 2019ला या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि 19च्या निवडणूक झाल्यानंतर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला मला असं वाटतं त्या ठिकाणी जनतेने सरकार देण्याचं काम, सत्ता देण्याचं काम केलं होतं. परंतु दुर्दैवाने आपल्याला माहिती आहे का, उद्धवजी ठाकरे साहेबाला थोडी घाई झाली आणि ते मात्र आपल्यामधून निघून गेले आणि महाआघाडीचा मुख्यमंत्री पदाची संधी प्राप्त करण्याचं काम त्यांनी केलं. मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यामध्ये जर आपण
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.